हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रक्तगटाचं गुपित. पुण्यातील प्रतिष्ठित घराण्यातील मुलगा समर देशमुख. इंजिनिअरिंग कॉलेजचा टॉपर, देखणा, गुणी आणि सरळमार्गी. त्याचे आई-वडील अरुण व मंगला देशमुख शहरात आदराने ओळखले जातात. समरच्या आयुष्यात एका सुंदर वळणावर प्रवेश करते आन्या. मेडिकल कॉलेजमधील हुशार मुलगी. अभ्यासात अव्वल, आत्मविश्वासाने भरलेली आणि थोडी हट्टीसुद्धा. दोघांची पहिली भेट कॉलेजच्या कार्यक्रमात होते. आधी थोडेसे वाद, मग हळूहळू ओळख आणि त्यातून जवळीक. थोड्या काळातच ते एकमेकांच्या प्रेमात पडतात. आन्याच्या प्रॅक्टिकलसाठी काही विद्यार्थ्यांना ब्लड सॅम्पल द्यावे लागते. समर तिला मदत करतो. प्रॅक्टिकल संपल्यानंतर आन्या सहजच समरला म्हणते, "तुझा रक्तगट तर खूप दुर्मिळ आहे, बी निगेटिव्ह. तुझ्या आई-वडिलांपैकी कुणाचाही असा रक्तगट असेल तर खूप दुर्मिळ कॉम्बिनेशन होईल." समर हसतो. "आईचा ओ पॉझिटिव्ह आहे, बाबांचा ए पॉझिटिव्ह आहे. म्हणजे मी निगेटिव्ह कसा?" आन्या गोंधळून जाते. मेडिकल विद्यार्थिनी असल्यामुळे तिला माहीत असतं, त्या दोघांच्या कॉम्बिनेशनमधून बी निगेटिव्ह मूल जन्माला येणं जवळजवळ अशक्य आहे. तिला सुरुवातीला वाटतं, कदाचित रिपोर्ट चुकला असेल. पण तपासून पाहिल्यावर खात्री पटते, समरचा रक्तगट खरोखर बी निगेटिव्हच आहे. आन्या ही गोष्ट थोड्या हलक्या स्वरात समरला सांगते. पण समरच्या मनात धडकी भरते. तो रात्री घरी येतो आणि आपल्या रिपोर्टबद्दल आईला सांगतो. मंगला देशमुख थोडं विचित्र वागते. तिच्या डोळ्यांत क्षणभर दडपलेलं भीतीचं सावट दिसतं. पण लगेच हसून ती म्हणते, "कसली उगाच चिंता करतोस? रक्तगटाच्या टेस्ट नेहमी अचूक असतात असं नाही." समरला मात्र हे शब्द पटत नाहीत. समर लहानपणी घरातल्या काही आठवणी शोधू लागतो. त्याच्या लहानपणीचे फोटो खूप कमी आहेत. गावातले नातेवाईक कधीकधी त्याला आपला नाहीसा झालेला असं हसून चिडवत असत. आजोबा त्याच्यावर नेहमी विशेष प्रेम करायचे, पण अधूनमधून म्हणायचे, "या मुलाचं खरं गुपित एक दिवस उघड होईल."
समरचं मन विचलित होतं. तो अन्याशी बोलतो. अन्या त्याला म्हणते, समर, यामागे काहीतरी आहे. तुला सत्य कळायलाच हवं. समर आपल्या जन्माचा रेकॉर्ड शोधायला लागतो. त्याला कळतं, त्याचा जन्म सरकारी रुग्णालयात झाला नाही, तर एका खाजगी मॅटर्निटी होममध्ये झाला. तो हॉस्पिटलचे जुने रजिस्टर मागवतो. तिथे त्याच्या आईच्या नावाखाली जन्म दाखला आहे. पण बाजूला एक विचित्र नोंद असते, "Baby 2, female, discharged to another parents." याचा अर्थ काय? त्याच्यासोबत दुसरं मूलही जन्माला आलं होतं का? समर व अन्या त्या हॉस्पिटलच्या जुन्या नर्सला भेटतात. ती नर्स म्हणते, हो, खरं आहे. तुमच्या जन्माच्या वेळी आणखी एक बाळ झालं होतं. पण ते बाळ तुमचं नव्हतं. खरंतर तुम्ही मंगला मॅडमचं मूल नाहीच. समर हादरतो. मग मी कोणाचा? नर्स सांगते, त्या रात्री हॉस्पिटलमध्ये दोन प्रसूती झाल्या होत्या. एका गरीब स्त्रीचं मूल होतं, पण तिच्या दुर्दैवी नशिबाने ते मूल मेलेलं निघालं. दुसऱ्या बाजूला मंगला देशमुख यांना अपत्य होऊन ते श्वास घेईना झालं. दोन्ही बाळं एकाच वेळी मृत झाल्यासारखी वाटत होती. डॉक्टरांनी गोंधळात चुकीचं मूल बदललं, पण नंतर कुणीतरी जाणीवपूर्वक हा बदल कायम ठेवला. समरला धक्का बसतो. तो आईला विचारतो. मंगला रडत कबूल करते, समर, खरं सांगायचं तर तुझे खरे आई-वडील वेगळे आहेत. पण आम्ही तुला जन्मापासून स्वतःचं मानलं. तुला कधीच कमी पडू दिलं नाही. अरुण देशमुख मात्र शांत असतात. अखेर ते सत्य सांगतात, समर, तू आमच्या आयुष्यात देवानं पाठवलेलं मूल आहेस. पण तुझा खरा बाप म्हणजे माझा धाकटा भाऊ शेखर. समर थक्क होतो. त्याला उमजतं, आई-वडिलांनी त्याच्यावर प्रेम केलं, पण त्याच्या रक्तातल्या सत्याने एक वेगळा इतिहास दडला आहे. शोध घेतल्यावर समरला कळलं, त्याचा खरा बाप शेखर परदेशात राहतो. शेखर आणि एका गरीब मुलीचं लग्न समाजाने मान्य केलं नव्हतं. म्हणून त्याने बाळ गपचूप जन्माला घातलं. पण परिस्थितीमुळे त्याला बाळ सांभाळता आलं नाही. अरुण आणि मंगला यांनी त्या बाळाला म्हणजे समरला आपल्या कुशीत घेतलं. समर काही दिवस गोंधळलेला राहतो. त्याला वाटतं, मी कोणाचा? खरं नातं कोणासोबत? पण शेवटी अन्या त्याला समजवते, रक्तगटाने नातं ठरत नाही समर. तुझं संगोपन करणारेच खरे आई-वडील आहेत. बाकी सत्य स्वीकारायचं, पण त्यात अडकायचं नाही. समर ठरवतो, तो आपला भूतकाळच गुपित भूतकाळाचं गुपित स्वीकारेल, पण आजवर ज्यांनी त्याला वाढवलं त्यांच्याच पायाशी तो उभा राहील. शेखर परदेशातून परततो आणि समोर येतो. तो समरला मिठीत घेतो. बाळा, तू माझा अभिमान आहेस, पण मी तुला दिलं नाही. माझ्या भावाने तुला घडवलं. तू देशमुख घराण्याचा आहेस, त्याचं रक्तगट काहीही असो. समरचे डोळे पाणावतात. तो आई-वडिलांच्या चरणी डोकं टेकवतो आणि म्हणतो. जन्म कुणाचा असेना, पण माझं आयुष्य फक्त तुमचंच आहे. अन्या त्याचा हात धरते आणि सगळं घराणं एकत्र येतं. रक्तगटाने निर्माण केलेलं गुपित नात्यांच्या सामर्थ्याने मिटून जातं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.